सो आज आपले बबलू शेठ चालले आहेत गावी त्यांच्या फिलिपिन्सला.
एका आठवड्यानंतर आमचे बबलू शेठ पण येणार आहेत आमच्यासोबत सेबूला.
मग होणार तिथे भरत मिलाप. सो डायरेक्ट आता बबलू शेठ तुम्हाला भेटतील, तिथून Vlog करतील फिलिपिन्सवरून मनीला.
पुढचा Vlog तिथे.
पुढचा Vlog तिथे. बाय.
बाय.
आजचा Vlog थोडासा स्पेशल आहे, कारण आज SarvaSwa आहे पण टेम्पररीली सिंगल प्लेअर मोडमध्ये. Swati आधीच फिलिपिन्सला पोचलेली आहे, कारण तिचं वर्क आणि माझं वर्क म्हणजे तिच्या मागे सुरक्षित पोचणं. सुमारे दोन वर्षांनंतर आमची दुसरी International trip आणि माझ्यासाठी पहिल्यांदाच प्रॉपर Solo International travel. घरातून एअरपोर्टपर्यंत सुद्धा मेंटली रिहर्सल चालू आहे. आजचा रूट आहे मुंबई Hongkong Cebu. Mumbai ते Hongkong दोन तासांचा लेओव्हर आणि मग तिथून डायरेक्ट सेबू सिटीला. Swati नसल्यामुळे कोणी सांगणार नाही पासपोर्ट चेक केलास का, बोर्डिंग पास कुठे आहे, बॅग झीप बंद आहे ना. म्हणजे आज रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण माझ्यावर आहे. एक्साइटमेंट आहे, थोडं टेन्शन आहे. कॅबमध्ये बसलो आहे, एअरपोर्टला चाललो आहे आणि डोक्यात एकच थॉट, व्हिजा, तिकीट, पासपोर्ट सगळं आहे ना. हा Vlog लक्झरी नाही दाखवणार, हा Vlog दाखवणार आहे एक नॉर्मल माणूस पहिल्यांदा एकटाच मुंबई ते सेबू पोचण्याचा प्रयत्न करताना. तर सुरू होत आहे माझं सोलो जर्नी फिलिपिन्सकडे, स्वातीकडे आणि होपफुली बरोबर टर्मिनलकडे. चला तर मग जाऊया पुढे. आहा, तुमच्याशी गप्पा मारता मारता बघा कसं एअरपोर्टला पण पोचलो आपण. येस, चला आता लवकरात लवकर एकदा चेक इन झालं ना की मग टेन्शन गेलं. हा खरंच एअरपोर्ट तर खूपच ब्युटिफुल बनवलं यार, कोणी कितीही बोलो. बघा ना किती सुंदर ट्राय कलर्स, वाह सुंदरच. अरे बापरे, हा सगळीच लोक मुंबई सोडून जात आहेत की काय? चला चला यार लवकर पुढे चला पुढे चला. बापरे एवढी मी एकटा निघालोय आणि इन्सिडेंट नाही होणार असं कसं होईल? झालंच, लेट झाला मला. लवकर लवकर धावत धावत कसा बसा त्या लोकांनी बोर्डिंग पास दिला आणि कसा बसा इमिग्रेशन क्लिअर केला. हा बघा बोर्डिंग पास. एकदा का गेटच्या समोर बसलो ना की मग टेन्शन गेल्यासारखं वाटतं. आता एकदम फुल रिलीफ. गाईज, दोन वर्षांनंतर पहिल्यांदा सुट्टी घेतोय फायनली गाईस. येस, मी एका स्टार्टअप फर्मसाठी काम करत होतो. सो तुम्हाला स्टार्टअप ऐकून कळलंच असेल, खूप जास्त काम असायचं बाबा. मोजून हार्डली दोन ते तीन दिवस सुट्टी एकत्र घ्यायला मिळायची आणि ते पण ज पुरेशी नसायची कधीच. चला एकदा फिट चेक करूया. फर्स्ट टाइम हा म्युलेट कट केलाय, कमेंटमध्ये सांगा कसा वाटतोय. या सगळ्या सेलिब्रिटी लोकांमुळे आपल्यात पण हा ट्रेंड आलेला आहे. काय तर म्हणे Airport look, हे एअरपोर्ट लुक बघा माझा कसा वाटतोय, फुल चकाचक बनून निघालंय. मस्त नवीन कंट्री बघायला, नवीन लोकांना भेटायला आणि हो, हा आपले नेहमीवाल्या बबलू शेठच्या गळ्या मिळायला. चला लवकर. घाईघाई करून पण टर्मिनलला मी खूप लवकरच पोचलो आणि ही आपली नवरीसारखी फ्लाईट नटून रेडी आहे. पण तरी पण पुढे तर डेफिनेटली गर्दी असणारच. अरे गर्दीचं नाव घेतलं आणि लोकच लोक. नाही, चला चला लवकर चला, चला चला दादा पुढे चला, पुढे चला. अरे चला, धावा धावा लवकर लवकर. ती बघा आपली फ्लाईट, हीच जाणार आपल्याला Hongkongला घेऊन. लवकर चला. ओहो, टायर पी ओ व्ही हे बघायला मजा येणार. फुल टाईम नाही, पण जोपर्यंत टेक ऑफ करतो. हे थोडंसं एक्साइटमेंट मनातल्या मनात दाबून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण यार मनात पूर्ण गुदगुल्या होत आहेत. <laughs> चला प्लेनला टॅक्सीवेवर घेऊन चला, चला दादा पुढे चला, ददप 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 ददप. आणि हो, आता चला, let's take off from Mumbai to Hong Kong. आहा, द बादल, ढग पाहून वाटतं देवाने लॉन्ड्री केली आहे. कापसाचे कपडे आकाशात वाळत घातलेत, खरं आहे ना? अँड येस गायस, पहिला पडाव क्रॉस झालेला आहे. We have reached Hong Kong. हे बघा Hongkong airport. One step closer to Philippines. ये मैं ठहरा रहा ज़मीं चलने लगी. हे याच्यावरती नेहमी उभं राहिल्यानंतर तीच फिलिंग येते. सो हे तुम्ही बघूच शकता, there are five hundred and thirty gates on Hong Kong airport. बाप रे भाई, एवढा मोठा एअरपोर्ट आहे हा.
Amazing!
हे बघा, आता थोडंसं एन्जॉय करा Hongkongचा हायपर लॅप्स. बघा आकाश कसं हलतंय. This was red alert, flights were not allowed to fly. So guys, इथे आता सध्या रेड लाईटनिंग वॉर्निंग दिली आहे, सो म्हणून फ्लाईट्स डिलेज आहेत. बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला दिसतच असेल, एकदम मस्त एकदम मोंटाज बनवून ठेवला आहे. सो बघू आता जेवढं लवकर होईल तेवढं सेबूला पोचायचं आहे. ये मजा तर डेफिनेटली येणार आहे. काय एक्सप्रेशन असेल काय माहिती यार, but yeah, first lone trip, first lone international trip. And yes, our suffer for the second step has also started. चला आता आपण निघूया फिलिपिन्सला जायला डायरेक्ट.
मी तसं आयुष्यात फार कमी एअर Travel केलं आहे, म्हणून जेव्हा जेव्हा आपण एरोप्लेन बघतो ना, तेव्हा खूप जास्त फॅसिनेशन होतं. जसं की हे बघा, इतके सारे एरोप्लेन्स बघून मला इतकं गहिवरून आलेलं ना की यार, finally we have reached somewhere. झिरोपेक्षा खूपच जास्त चांगलं आहे. And yes, this feeling is very satisfying. तुम्हाला पण असं फील होत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. Let us be proud of ourselves. Yeah, चला मग, the last passage towards the gate of the terminal. आणि लवकरच आपण जाणार आहोत इन थ्री टू. अरे यार, परत एकदा वेटिंग. लावा रे एकदाची flight. Yes, the flight has started. चला चला, लवकर लवकर आम्हाला बबलू शेटकडे घेऊन चला. आता जास्त वेळ थांबवायला जात नाही माझ्याकडून. चला लवकर. अरे उड, अरे उड, अरे उड. <laughs> अँड येस, जसं रेड अलर्ट उघडला तसं we are flying above Hong Kong and yes, towards Cebu, Philippines. चला मग, लवकरात लवकर पोचूया फिलिपिन्सला आणि त्या बाजूचं जग दाखवूया तुम्हाला. चला तर. आहा, मी आणि Swati आम्हा दोघांना गोल्डन आवरची खूप फॅसिनेशन आहे. हे बघ ना, किती सुंदर दिसतंय यार, नो वर्ड्स. आणि definitely yes, we have reached Philippines. हे खाली जे दिसते ना सिटी, ती आहे सेबू सिटी. हे बघ. And yes guys, finally we have started to decline towards the airport. आपण एअरपोर्टला पोचलेलो आहोत आणि आता आपण लँडिंगची तयारी करून we have almost landed in Cebu City. We'll be touching down in three two one. ये.
And the moment when I see Bablu Sheth. आहा, ग्लो बघा. Yes, forever together.
Vlog आवडला असेल तर नक्की तुमच्या सगळ्या लोकांना शेअर करा.
बाय.